नमस्कार, मी प्रियंका, तुमची मैत्रीण इनोव्हेटिव्ह रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्र आणि मैत्रिणी, आज आपण पाहणार आहोत अंडा बिर्याणी आणि ही अंडा बिर्याणी आपण झटपट अशी बनवून घेणार आहोत, म्हणजे कुकरमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अतिशय झटपट अशी आपण अंडा बिर्याणी बनवून घेणार आहोत आणि अतिशय टेस्टी अशी ही अंडा बिर्याणी बनवून तयार होणार आहे आणि कमीत कमी वेळामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये अशी ही अंडा बिर्याणी आपण बनवून घेणार आहोत. चला तर मग लगेचच आपण या रेसिपीला सुरुवात करूया. तर बिर्याणी बनवण्यासाठी सर्वप्रथम या ठिकाणी मी घेतलेला आहे तांदूळ. तर या ठिकाणी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचा या ठिकाणी तांदूळ वापरू शकता. तर मेजरमेंट या ठिकाणी खूप महत्त्वाचे आहे. तर मेजरमेंट आपण पद्धतशीर घेतलं तर आपली बिर्याणी या ठिकाणी परफेक्ट अशी तयार होणार, कारण आपण ही बिर्याणी कुकरमध्ये बनवून घेणार आहोत. तर त्या ठिकाणी मेजरमेंट हे फार महत्त्वाचे आहे. तर या ठिकाणी मी 1.5 ग्लास या ठिकाणी बासमती तांदूळ घेणार आहोत. तर सर्वप्रथम पहिल्यांदा मी घेतलेला 1 ग्लास, त्यानंतर अर्धा ग्लास या ठिकाणी मी तांदूळ घेतलेला आहे आणि याच ग्लासने आपल्याला नंतर पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर मेजरमेंट या ठिकाणी फार महत्त्वाचे आहे, तर ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने मी 1.5 ग्लास या ठिकाणी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर याला स्वच्छ मी 1-2 पाण्याने व्यवस्थित याला धुवून घेणार आहे. तर या ठिकाणी याला व्यवस्थित मी धुवून घेतलेला आहे. त्यानंतर बिर्याणीसाठी सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे कांदा आणि पुदिना. तर याशिवाय या ठिकाणी हे घटक फार महत्त्वाचे आहे. टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर, पुदिना. त्यानंतर लंबा या ठिकाणी मी कांदा कापून घेतलेला आहे. तर हा या ठिकाणी तळण्यासाठी मी कांदा घेतलेला आहे. तर याला आपण नंतर तळून घेणार आहोत. आणि अंडा बिर्याणी बनवणार आहे तर त्या ठिकाणी मी या ठिकाणी घेतलेले आहे अंडे. तर याला व्यवस्थित मी बॉईल करून घेतलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण थोडी वेगळ्या पद्धतीने ही अंडा बिर्याणी बनवून घेणार आहोत. तर तळून आपण या ठिकाणी ही अंडा बिर्याणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक अंड्याचे 2 भाग या ठिकाणी मी तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी 6 अंडी या ठिकाणी घेतलेली होती आणि एका अंड्याचे 2 भाग मी या ठिकाणी केलेले आहे. तर याला व्यवस्थित आपल्याला तेलामधून फ्राय करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी व्यवस्थित याला आधी मी कट करून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व अंडी या ठिकाणी कट करून घेतलेली आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीने अंडा बिर्याणी करून बघा, खूप टेस्टी आणि झटपट अशी अंडा बिर्याणी तयार होते आणि करायला देखील एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर या ठिकाणी मी एक गॅसवर एक पॅन ठेवलेले आहे. पॅनमध्ये थोडे तेल टाकलेले आहे. तेल व्यवस्थित छान तापल्यानंतर यामध्ये मी आपण जे अंडे आहे कट करून घेतलेले आहे ते आपण यामध्ये टाकूया आणि याला सर्व अंडींना आपण व्यवस्थित मस्त असे तेलामध्ये फ्राय करून घेऊया, म्हणजे आपल्या बिर्याणीला वेगळीच अशी अशी टेस्ट येणार. त्यानंतर यावर आपण थोडे काही मसाले टाकूया, म्हणजे अजून आपली अंडी या ठिकाणी टेस्टी तयार होणार. तर थोडं मी या ठिकाणी हळद पावडर टाकलेले आहे, थोडे चिमूटभर या ठिकाणी मी मीठ टाकलेले आहे आणि थोडे लाल तिखट टाकलेले आहे. तर याला व्यवस्थित आपण छानपैकी असे फ्राय करून घेऊया.
तर जेव्हाही तुम्हाला अंडा बिर्याणी बनवायची आहे तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त अशी ही अंडा बिर्याणी लागते. तर सर्व अंडींना व्यवस्थित आपण फ्राय करून घेतलेले आहे. त्याच तेलामध्ये आपण जो कांदा घेतलेला आहे याला देखील तळून घेऊया. तर बिर्याणी बनवण्यासाठी 3 घटक फार महत्त्वाचे असतात. एक म्हणजे पुदिना, दुसरा म्हणजे तळलेला कांदा आणि दही. हे जे घटक आहे हे फार महत्त्वाचे आहे. या 2 घटक टाकल्यामुळेच आपली बिर्याणी अतिशय टेस्टी अशी बनवून तयार होते. तर कांदा आणि पुदिनाची पाने आपल्याला बिर्याणी बनवताना बिलकुलही स्किप करायची नाही. हे 2 घटक फार महत्त्वाचे आहे बिर्याणीसाठी, तेव्हाच आपली बिर्याणी अतिशय टेस्टी अशी बनवून तयार होते. तर कांद्यांना मी व्यवस्थित गोल्डन क्रिस्पी असं तेलामधून तळून घेतलेले आहे. त्यानंतर ही अंडा बिर्याणी आपण बनवणार आहोत कुकरमध्ये, तर तेच तेल मी या ठिकाणी यूज करणार आहे. आपण या ठिकाणी जे तळण्याचं तेल आहे तेच मी यामध्ये टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित गरमच आहे. त्यानंतर कुकर छान मी गरम करून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. त्यानंतर यामध्ये थोडे मी गरम मसाले घेतलेले आहे. जास्त या ठिकाणी गरम मसाल्याचा मी यूज नाही केलेला आहे. एक स्टार फूल घेतलेला आहे, 6 जिरे घेतलेले आहे आणि 4 ते 5 या ठिकाणी लवंगा घेतलेला आहे. तुम्हाला जर विलायची वापरायची असेल तर तुम्ही यामध्ये विलायची देखील टाकू शकता. याला व्यवस्थित व्यवस्थित आपण तडतडून घेऊया. त्यानंतर यामध्ये टाकूया आपण जो कांदा आपण चिरून घेतलेला आहे, कांदा घेऊया. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या होता, त्याला मी अर्ध्या कट करून घेतल्या, ते आपण यामध्ये टाकूया. थोडी यामध्ये टाकूया पुदिन्याचे पाने, सोबतच थोडी टाकूया कोथिंबीर आणि याला व्यवस्थित तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घेऊया. तर 1 ते 2 मिनिटे आपण तेलामध्ये याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. तर अशा पद्धतीने झटपट अशी अंडा बिर्याणी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. झटपट बनते, जास्त मोठी प्रोसेस नाही आणि कमीत कमी वेळामध्ये ही अंडा बिर्याणी आपण बनवू शकतो. याला तेलामध्ये व्यवस्थित आपण परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडे टाकूया अद्रक लसणाचा पेस्ट, म्हणजे आलं लसणाचा यामध्ये पेस्ट घातलेला आहे. याला देखील 1-2 मिनिटे मी छान परतून घेतलेले आहे. त्यानंतर मोठा साईजचा एक टोमॅटो घेतलेला होता, यालासुद्धा यामध्ये टाकलेले आहे आणि याला देखील मऊसूत आपण छान शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये एक मोठा चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, धणे पावडर, गरम मसाला, त्यानंतर बिर्याणी मसाला 1 चमचा घेतलेला आहे, चवीप्रमाणे या ठिकाणी मीठ घेतलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. बिर्याणी मसाला फार महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी बिर्याणी मसाला तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणि त्यानंतर टाकलेले आहे दही आणि याला व्यवस्थित आपण छान मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. तर 1-2 मिनिटे मी याला छानपैकी मिक्स करून घेतलेले आहे. तर बिर्याणी मसाला तुम्ही नक्की टाका यामध्ये, मस्त अशी बिर्याणीला टेस्ट येणार आणि कोणत्याही ब्रँडचा वापरला तरी चालेल. त्यानंतर मसाले व्यवस्थित शिजल्यानंतर यामध्ये टाकूया आपण जे तांदूळ घेतलेले आहे बासमती धुवून, ते आपण यामध्ये टाकूया आणि याला चारही बाजूनी व्यवस्थित आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने तुम्ही याला स्प्रेड करून घ्या.
त्यानंतर तांदळाला व्यवस्थित तुम्ही स्प्रेड केल्यानंतर यामध्ये जो आपण तळलेला कांदा आहे तो यामध्ये टाकूया. त्यानंतर कोथिंबीर आणि काही पुदिन्याचे पाने याच्या अशा लेअर तयार करून घ्या आणि शेवट यामध्ये जी तळलेली अंडी आहे ती टाका. म्हणजे याला व्यवस्थित अंडींना यावर ठेवून द्या. शेवट आहे पाण्याचं प्रमाण. तर 1.5 ग्लास आपण या ठिकाणी तांदूळ घेतला होता, तर त्या ठिकाणी आपल्याला 2 ग्लास या ठिकाणी पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही 1 ग्लास जर तुम्ही तांदूळ घेतला तर 1.25 ग्लास तुम्हाला यामध्ये पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर मी 1.5 ग्लास या ठिकाणी तांदूळ घेतलेला होता, तर त्यासाठी मी 2 ग्लास यामध्ये पाणी घेणार आहे. तर पाण्याचं प्रमाण फार महत्त्वाचं आहे. पाणी जर प्रमाण तुम्ही व्यवस्थित घेतलं तरच तुमची Biryani व्यवस्थित तयार होणार. त्यानंतर याच्या 3 सिट्ट्या आपण काढून घेऊया. 3 सिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकर खोलून घेऊया. पूर्णपैकी यामधली वाफ निघालेली आहे. तर Biryani मस्त आपली शिजलेली आहे या ठिकाणी. फक्त मी 3 सिट्ट्या याच्या होऊ दिलेल्या आहे आणि Biryani आपली मस्त अशी शिजलेली आहे. एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे. तर नक्की तुम्ही आजची रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट्स नक्की करा.